हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आज मी खायची चटणी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी काय काय सामग्री घेतली आहे. तर मी घेतले तर वल्ला नारळ आहे, हा कापून कट करून छोटे छोटे पीस. त्यानंतर पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आहे, टमॅटो आहे आणि मिरच्या आहेत. 8-10 मिरच्या आहेत ह्या छोट्या छोट्या साईजमध्ये आहे, त्यामुळे 8-10 मिरच्या आहेत. आता मी बाकीची तुम्हाला याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आता मी याच्यामध्ये टमॅटो टाकते, त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर खोबरं, लसूण टाकलं आहे मी आता ह्याच्यामध्ये. आता पुदिना टाकला याच्यामध्ये मी, कोथिंबीर टाकली आहे. आता मी याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी मीठ घेणार आहे चवीनुसार. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आता ही खायची चटणी आहे, ही मी वाटून घेणार आहे मिक्सरला बारीक. बोलू चटणी. आता आपली खाण्याची चटणी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही चटणी वाटायची आणि ही चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. आणि ही चटणी खरं तर बोलू तुम्हाला डाळीच्या भजींसोबत छान लागते, तो एकदा ही चटणी तुम्ही नक्की करा घरी. Thank you.